हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
7 जानेवारीपासून शाकंभरी नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि सोमवारी 13 जानेवारीला या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. त्याचबरोबर शाकंभरी जयंती सुद्धा 13 जानेवारीला म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी केली जाणार आहे. तर हे नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून ते पौष महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत साजरं केलं जातं, ज्यामध्ये देवी शाकंभरीची पूजा केली जाते. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून आदिशक्ती जगदंबेचाच एक सौम्य अवतार आहे. त्यांना शाकंभरी असं नाव पडलं आहे, कारण त्यांनी भाजीपाला देऊन जगाला दुष्काळ आणि उपासमारीपासून मुक्त केलं होतं. मातेच्या उपासनेने जीवनामध्ये समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्ती होते. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान भक्त विशेष करून देवीला ताजी फळं, ताज्या भाज्या अर्पण करत असतात आणि देवीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. तर याला शाकंभरी मातेला अन्नपूर्णा माता असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून या शाकंभरी नवरात्रीमध्ये अन्नपूर्णा माता, कुलदेवी दुर्गा माता यांचं पूजन हे केलं जातं. तर या नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय केल्यामुळे त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. शाकंभरी नवरात्रीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कोणत्या वेळेत लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय जर आपण घरात केला तर घरात अखंड लक्ष्मी नांदेल. लक्ष्मीच्या कृपेने घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, तसेच आपल्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि त्याचबरोबर घरातील व्यक्ती फक्त कष्ट आणि मेहनत करतात पण त्यांच्या कष्टाला, मेहनतीला यश हे मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये त्यांना जर यश मिळत नसेल, कोणत्याही त्यांच्या इच्छा पूर्ण होत नसतील, तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमची सर्व संकटांपासून मुक्तता होईल, तसेच घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करायचा आहे. या वेळेमध्ये सकारात्मकता जी आहे तर ती जास्त असते. तिन्ही संध्येची वेळ असते, या वेळेमध्ये घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि तिला प्रसन्न करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. त्यामुळे आपल्याला हा उपाय 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती घेताना तुटलेली फुटलेली घेऊ नका, चांगली एक मातीची पणती घ्या. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. 2 वातींची म्हणून एक जोडवात घालायची आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे. हे तांदूळ घेऊन दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तिथे तांदूळ तुम्हाला वडाच्या झाडाखाली ठेवायचा आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे बसून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्या झाडाची जी पारंबी असते तर ती पारंबी जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. पारंबी म्हणजे वडाच्या झाडाच्या ज्या मुळ्या असतात तर त्या अशा लटकलेल्या असतात, तर त्या पारंब्या असं त्यांना म्हटलं जातं. तर त्यातली एक छोटीशी मुळी जी आहे तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायची आहे. यानंतर देवी लक्ष्मी समोर बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला घरातील आर्थिक अडचणी, गरिबी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तिथली ती जी पारंबी आहे तर ती आपल्याला उचलायची आहे आणि पैशांच्या तिजोरीमध्ये नेऊन ठेवायची आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व आर्थिक संकटांपासून आपली सुटका होते. घरामध्ये चोहोबाजूनी पैसा हा येऊ लागतो. नवरात्रीमध्ये हा उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा उपाय करणं नाही शक्य झालं असेल तर तुम्ही या नवरात्रीच्या 7 दिवसांमध्ये संध्याकाळी या वेळेमध्ये हा उपाय कधीही करू शकता. जर तुमच्या घराजवळ वडाचं झाड नसेल तर मग हा दिवा कुठे लावायचा? तर पहा, वडाचं झाड नसेल तर तुम्ही पिंपळ वृक्षाखाली सुद्धा हा दिवा लावू शकता. पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि नवरात्रीमध्ये या वृक्षाची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर या झाडाखाली तुम्ही मूठभर तांदूळ नेऊन त्यावरती हा दिवा लावला तरीही चालेल. तर दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला घरी येण्यासाठी आवाहन करायचं आहे. हा दिवा लावून तुम्हाला घरी यायचा आहे. त्याचबरोबर एक दिवा आपल्या घरातल्या तुळशीपाशी नक्की लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर लक्ष्मीच्या कृपेने घरातलं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही नवरात्र संपेपर्यंत म्हणजे शाकंभरी पौर्णिमेपर्यंत संध्याकाळी कधीही तुम्हाला जमेल तेव्हा किंवा जर रोज शक्य झालं तर रोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.